shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या बारा ऑगस्टला म्हणजेच मंगळवारी आलेली आहेत अंगारकी संकष्टी चतुर्थी. पवित्र श्रावण महिना सुरू आहे आणि या श्रावण महिन्यामध्ये तब्बल एकवीस वर्षांनी अंगारकी चतुर्थीचा योग जो आहे तर तो जुळून आलेला आहे. त्यामुळे श्रावण महिन्यात येणारी अंगारकी चतुर्थी ही एक विशेष आणि शुभ योग आहे. या दिवशी गणपती बाप्पांसोबतच शिवशंकरांची पूजा केल्याने सुख समृद्धी प्राप्त होत असते. या दिवशी गणपतीची पूजा केल्याने विशेष फलप्राप्ती होते असं म्हटलं जातं. अंगारकी चतुर्थी ही वर्षातील सर्वात मोठी चतुर्थी मानली जाते. जर आपण या अंगारकी चतुर्थीचं व्रत केलं तर आपल्याला वर्षातील सर्व चतुर्थीचं शुभ फळ जे आहे तर ते प्राप्त होत असतं. अंगारकी चतुर्थीला व्रत करून गणपती बाप्पांची पूजा केल्याने आपल्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि यश मिळत असते. या दिवशी केलेल्या उपासनेमुळे गणपती बाप्पा प्रसन्न होऊन सर्व भक्तांच्या मनोकामना पूर्ण करतात. अंगारकी चतुर्थी ही भगवान गणेशाला समर्पित आहे. या दिवशी उपवास केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात. श्रावण महिन्यात अंगारकी चतुर्थी आल्यास तिचे महत्त्व हे अधिकच वाढते असे आपल्या पुराणामध्ये सांगितले आहे. जेव्हा चतुर्थी ही मंगळवारी येते तेव्हा अंगारक योग हा तयार होतो आणि या चतुर्थीला अंगारकी चतुर्थी असं म्हटलं जातं. या दिवशी दिवसभर व्रत करून संध्याकाळी चंद्रोदय झाल्यावर उपवास सोडला जातो. जर आपण या दिवशी चंद्राची पूजा न करता हे व्रत सोडलं तर या व्रताचं आपल्याला कुठलंही शुभ फळ जे आहे तर ते प्राप्त होत नाही. या अंगारकी चतुर्थीचा चंद्रोदय जो आहे तर तो रात्री नऊ वाजून तेरा मिनिटांनी होणार आहे आणि म्हणून आपल्याला या वेळेमध्येच चंद्राची पूजा करून हे व्रत जे आहे तर ते सोडायचं आहे. या दिवशी गणपती बाप्पा हे स्वतः पृथ्वीवरती भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी येत असतात. त्यामुळे पृथ्वीवरती गणपती तत्व हे इतर दिवसांच्या तुलनेमध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असते. त्यामुळे या दिवशी व्रतासोबतच गणपती बाप्पांच्या पूजेसोबतच काही प्रभावी उपायसुद्धा केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या मंगळवार अंगारकी चतुर्थीला तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण सकाळीच घरात आणा या झाडाचे एक पान. शत्रू तुमच्यासमोर लोटांगण घालेल. सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल.
तर असे कोणत्या झाडाचं पान आणायचं आहे, त्या पानाचं काय करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला मंगळवारी अंगारकी चतुर्थीच्या दिवशी करायचा आहे. सकाळी बारा वाजण्याच्या अगोदरच आपल्याला या एका झाडाचं पान जे आहे तर ते आपल्या घरामध्ये आणायचं आहे. गणपतीला आपल्या हिंदू धर्मात बुद्धी, समृद्धी आणि अडथळे दूर करणारा देव मानले जाते आणि म्हणून कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात गणपती बाप्पांच्या पूजनानेच केली जाते, जेणेकरून शुभ कार्यामध्ये कोणतेही अडथळे, विघ्न हे येणार नाहीत, कारण तो सुखकर्ता आणि सौभाग्याचा देवता आहे. पवित्र श्रावण महिना सुरू आहे आणि हा श्रावण महिना भगवान महादेवांना समर्पित आहे आणि त्यांचे लाडके पुत्र म्हणजे गणपती बाप्पा यांना समर्पित असणारी ही अंगारकी चतुर्थी जी आहे तर ती मंगळवारी आलेली आहे. त्यामुळे अतिशय दुर्मिळ योगायोग जो आहे तर तो एकवीस वर्षानंतर तयार झालेला आहे. या दिवशी राजयोग, बुधादित्य योग जो आहे तर तो निर्माण झालेला आहे आणि या योगावरती आपण जे काही उपाय करतो तर त्या उपायांचा आपल्याला शीघ्र फळ प्राप्त होत असते. जर तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा असेल, प्रत्येकाच्या मनात काही ना काही इच्छा असते, अगदी माझ्यापासून ते तुमच्यापर्यंत, आणि आपली प्रत्येक इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण आपल्या आयुष्यामध्ये भरपूर मेहनत, कष्ट, तडजोड करत असतो. परंतु कधी कधी आपण कितीही प्रयत्न केले आणि कितीही कष्ट केले तरीही आपल्या प्रयत्नांना यश मिळत नाही आणि आपली कोणतीही इच्छा मनोकामना ही पूर्ण होत नाही. जर आपल्या कुंडलीतले ग्रह हे कमकुवत असेल तर आपल्या प्रयत्नांना यश मिळत नाही आणि आपल्या इच्छा देखील पूर्ण होत नाही. पण गणपती बाप्पा हे अडथळे दूर करणारा देव म्हणून ओळखला जातो. तो भौतिक आणि आध्यात्मिक दोन्ही पातळ्यांवरील संकटे दूर करत असतो आणि म्हणून आपण हा उपाय जर केला तर आपल्या सर्व इच्छा मनोकामना ह्या पूर्ण होतील. तसेच तुमच्या आयुष्यामध्ये एखादा शत्रू असेल, शत्रू हा तुमचा गुपित असेल किंवा शत्रूचं नाव तुम्हाला माहीत आहे. बऱ्याच वेळा असं होतं की आपल्या घराच्या आजूबाजूलाच आपले शत्रू असतात, ते आपल्यासमोर खूप गोड बोलतात परंतु त्यांच्या मनात आपल्याबद्दल वाईट तर असते. ते शत्रू नेहमी आपलं वाईट कसे होईल यासाठीच प्रयत्न करत असतात. असा शत्रू जो आहे तर तो नष्ट होण्यासाठी, शत्रूचा त्रास हा कमी होण्यासाठी देखील हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. तसेच गणपती बाप्पांना बुद्धी, समृद्धी आणि सौभाग्याची देवता मानले जाते. गणपती बाप्पा हे चौदा विद्या आणि चौसष्ट कलांचे अधिपती आहेत. त्यामुळे जर तुम्हाला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश मिळत नसेल, एखादा उद्योग व्यवसाय आहे किंवा नोकरी आहे तर त्यामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल, त्या व्यवसायामध्ये तुमची वृद्धी होत नसेल तर हा उपाय तुम्ही आवर्जून करा.
यामुळे तुमचा उद्योग व्यवसाय हा चांगला चालू लागेल. तुमच्या घरामध्ये ज्या काही अडचणी सुरू आहेत, जी काही संकट आहेत, मुलांची प्रगती होत नाही, पतीची प्रगती होत नाही, कुटुंबाची प्रगती होत नाही, घरामध्ये सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील किंवा घरामध्ये कोणतंही शुभ कार्य हे निर्विघ्नपणे पार पडत नसेल तर तुम्ही हा एक उपाय जो आहे तर तो अंगारकी चतुर्थीला आवर्जून करा. अतिशय प्रभावी आणि सात्विक उपाय आहेत हा. हा उपाय केल्याने तुमच्या जीवनातील सर्व समस्या या शंभर टक्के दूर होतील. उपाय करण्यासाठी तुम्हाला या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं लाल चंदन आणि अगदी चिमूटभर अक्षदा टाकायच्या आहेत आणि त्या पाण्याने स्नान करायचं आहे. कारण हा दिवस अतिशय पवित्र असतो, तसेच आपलं शरीर देखील पवित्र असावं, शुद्ध असावं, प्रसन्न असावं म्हणून या वस्तू टाकून स्नान करायचं आहे. यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये असणाऱ्या गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती शुद्ध पाण्याने, दुधाने, पंचामृताने जे काही शक्य होईल त्याने अभिषेक करायचा आहे. गणपती बाप्पांना दुर्वा, जास्वंदाची फुलं, धूप, दीप, अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करायचं आहे. गणपती बाप्पांची सुख करता दुःख हरता ही आरती करायची आहे आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. जर तुम्ही विधिवत गणपती बाप्पांना प्रसन्न करून घेतले तर बाप्पा तुमच्यावरती प्रसन्न होतील आणि यानंतर जो तुम्ही काही उपाय करणार आहे तर त्या उपायाचं बाप्पा तुम्हाला शीघ्र फळ देतील. आपल्या vastushasra मध्ये अशी काही झाडे झुडपे सांगितलेली आहेत, त्यामध्ये साक्षात देवी देवता वास करत असतात. त्या झाडामध्ये एक दैवी शक्ती असते आणि विशेष तिथीवरती त्या झाडासंबंधित आपण काही उपाय जर केले तर ती दैवी शक्ती ही आपल्याला प्राप्त होत असते आणि आपल्या जीवनातील समस्या या दूर होतात. असेच एक दैवी शक्ती असलेले झाड आहे ते म्हणजे जास्वंदाचे झाड. आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की जास्वंदाचे फूल हे बाप्पांना अतिशय प्रिय आहेत. या जास्वंदाच्या फुलाशिवाय बाप्पांची पूजा ही देखील पूर्ण होत नाही. बाप्पांना फक्त जास्वंदाची फुलंच नाही तर या झाडाची पानं देखील अतिशय प्रिय आहेत आणि म्हणून आपल्याला ज्या झाडाला लाल जास्वंदाची फुलं येतात तर त्या झाडाचं एक पान तोडायचं आहे. पान घेताना चांगलं घ्यायचं आहे, ज्याला देठ असेल, कुठेही फाटलेलं नसेल असं चांगलं एक पान तुम्हाला घ्यायचं आहे आणि त्या पानासोबतच तुम्हाला त्या झाडाची एक छोटी काडीसुद्धा घ्यायची आहे. यानंतर हे पान आपल्या देवघरामध्ये आणायचं आहे, स्वच्छ धुवून काढायचं आहे, देवघरासमोर बसायचं आहे. यानंतर त्या पानावर तुम्हाला लाल चंदनाने तुमची इच्छा लिहायची आहे. अगदी दोन ते तीन शब्दामध्ये तुम्हाला तुमची इच्छा लिहायची आहे. जसे की नोकरी प्राप्तीबद्दल असेल तर नोकरी मिळण्यासाठी किंवा नोकरी प्राप्ती, शत्रू नष्ट होण्यासाठी, मुलांची प्रगती, पतीची प्रगती किंवा घरातील दोष दूर होण्यासाठी जी काही तुमची समस्या आहे तर ती त्या पानावरती तुम्हाला कुंकवाने किंवा लाल चंदनाने लिहायचे आहेत.
कुंकवामध्ये किंवा चंदनामध्ये थोडंसं पाणी टाकून गंध तयार करा आणि यानंतर जास्वंदाच्याच झाडाच्या काडीने तुम्हाला त्या पानावरती इच्छा लिहायची आहे. यानंतर हे पान जे आहे तर ते आपल्याला गणपती बाप्पांसमोर ठेवायचं आहे. ठेवताना देठ हा गणपती बाप्पांकडे येईल अशा पद्धतीने तुम्हाला हे पान ठेवायचं आहे. यानंतर या पानावर तुम्हाला एकवीस दुर्वा बाप्पांना अर्पण करायचे आहेत. एक लाल जास्वंदाचं फूल अर्पण करायचं आहे. अकरा अखंड तांदूळ घ्यायचे आहेत. कुठेही तुटलेले फुटलेले नसावे असे अकरा तांदूळ तुम्हाला घ्यायचे आहेत. त्या तांदळाला हळद आणि कुंकू लावून लाल पिवळ्या अक्षदा तयार करायच्या आहेत. या अक्षदा आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि सोळा वेळा तुम्हाला ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः हा मंत्र म्हणायचा आहे आणि या अक्षदा तुम्हाला त्या जास्वंदाच्या पानावरती बाप्पांसमोर अर्पण करायच्या आहेत. यानंतर बाप्पांना हळद कुंकू अक्षदा अर्पण करायच्या आहेत. धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायच्या आहेत आणि तिथेच बाप्पांसमोर बसून तुम्हाला तीन वेळा गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायचं आहे आणि एक वेळा गणपती बाप्पांचं संकटनाशक स्तोत्राचं पठण करायचं आहे. यानंतर दोन्ही हात जोडून आपली इच्छित मनोकामना व्यक्त करायची आहेत. संपूर्ण दिवसभर हे पान बाप्पांसमोरच ठेवायचं आहे आणि एक तुपाचा किंवा तेलाचा दिवा देखील संध्याकाळपर्यंत चालू ठेवायचा आहे. यानंतर सायंकाळी चार वाजल्यानंतर न काय करायचं आहे, ते पान जे आहे तर ते बाप्पांसमोर उचलून घ्यायचं आहे. त्या पानावर अर्पण केलेले अकरा तांदूळ, दुर्वा, जास्वंदाचं फूल जे आहे तर ते तुम्हाला त्या पानामध्ये बांधून एका धाग्याने पॅक करायचं आहे. आणि यानंतर हे पान घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ जिथे कुठे गणपती बाप्पांचं मंदिर असेल तर तिथे जायचं आहे आणि हे तुम्हाला बाप्पांच्या चरणी अर्पण करायचं आहे आणि पुन्हा एकदा आपली इच्छित मनोकामना व्यक्त करण्यासाठी प्रार्थना करायची आहे. अशा पद्धतीने हा तुम्हाला उपाय जो आहे तर तो अंगारकी चतुर्थीला करायचा आहे. अतिशय प्रभावी उपाय आहे, तुम्ही नक्की करा. हा उपाय केल्याने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील, आयुष्यातील सर्व समस्या ह्या दूर होतील. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.